तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला. That is the best solution.
नाही सर, बिलकुल.
अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही सांगणार.
दादा, तुम्हीच इंटरव्हेन्शन थोडस.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे, हा प्रश्न पडतो. मी सदाशिवपेठमध्ये काम करते.
नाही, आता एक Minute, एक मिनिट.
main problem sir traffic आहे
तुम्ही यायच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, पीएमसी आली आहे, पीएमआरडी आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही पीएमसी आणि पीएमआरडी, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजे, त्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्हाला, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे एक मिनिट.
पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कुणीतरी तो इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतो ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण ॲम्ब्युलन्स मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution.
नाही सर, दादा, तुम्हीच
अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
इंटरव्हेन्शन थोडस.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघं इथं आलो. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो एरिया पीएमआरडीए कडे आहे. तर तो आता आपण पीएमसी कडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पीएमसी आणि पीएमआरडी असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
केशवनगर
फोटो लावायला दिला होता माझा
नाही रिपोर्ट
दादा,
मोबाईल.
आता
महानगरपालिकेतच माझा जो प्रोजेक्ट होता ना,
आता महानगरपालिकेत.
तुम्ही काय सांगताय?
नाही नाही पीएमसी पीएमसी
तुम्ही अथॉरिटी कोण आहे? नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसी ने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
अलाराम अलाराम बंद करा, अलाराम अलाराम बंद करा.
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या.
भाडं किती घेतात पाण्याचं?
काय चुकीचं आहे त्यांचं?
पाण्याचं भाडं, टॅक्स किती घेतात?
टँकर्सचे पाच हजार मंथली जातं आमचं.
एक एक
नाही नाही नाही,
हा
टॅक्स टॅक्स.
हा एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
अच्छा, एकच इश्यू आहे बेस बेसिकली काय झालं ना, या ठिकाणी जे हे रिझर्वेशन ऑफ एरिया समजा काही डीपी मध्ये.
मला गाडीत बसणार नाही, मी ते यांच्याशी बोलतो.